नमस्कार, मी शैलेंद्र मुदगल आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आमच्या या रावजी या यूट्यूब चॅनलवर. आज बाजारात गेलो सकाळी सकाळी भाजी आणण्यासाठी, मस्त कैऱ्या दिसल्या. चला म्हटलं आज झटपट कैरीचं लोणचं करूया. अगदी ताज्या कैऱ्या आल्या होत्या. वा, फ्रेश आणि अगदी थोडासा असा आंबट वास आहे याचा, ज्या आपल्या कैरीसाठी फार अनुकूल आहे. तर आपण याच्यात थोडं बारीक फोडी करून घेऊया. याच्यातली कोय तयार झाली आहे, त्यामुळे ती पूर्ण कट होत नाही, जे आपल्या लोणच्यासाठी अगदी परफेक्ट आहे. या कैरी तयार झालेली कैरी आहे आपली. छान कैरीच्या फोडी करून झालेला आहे. तर हे आपण एका बाउलमध्ये मिक्स करायचं आहे. यात मी घालतो थोडेसे सोललेले लसूण, मीठ घालूया, हळद, लाल तिखट. हा, हे असं बघितलं की शाळेचे दिवस आठवतात. शाळेच्या बाहेर ते एक मावशी आंबे असे मसाला लावलेले आंबे विकत बसलेले असायची. मला आजही ते आठवते. हे चांगलं मिक्स करून घेऊया. आंब्याची एक फोड पण त्यावेळी चैन असायची. वा, मस्त कलर आलेला आहे. याला थोडंसं पाणी सुटेपर्यंत आपण बाजूला ठेवूया आणि याच्यामध्ये घालायचा जो मसाला आहे तो आपण आता बारीक करून घेणार आहोत. यामध्ये मी घेतलं आहे थोडंसं मोहरी, धने, जिरे आणि काळी मिरी. हे मी आता ठेचून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तर मिक्सरमध्ये सुद्धा तुम्ही घेऊ शकता, पण हे थोडं मोठं ठेवायचं आहे, एकदम बारीक पेस्ट नाही करायची त्याची. याचं मोठं मोठं ठेवायचं आहे वाटण. छान कुटलेलं आहे, दरदरा मोठा मसाला तयार झाला आहे. थोडासा हिंग ॲड करूया यामध्ये.
तर तयार झालं आहे आपलं झटपट कैरीचं लोणचं. हे लोणचं आपल्याला 2 दिवसात संपवायचं आहे. अगदी ताजं असल्यामुळं जास्त दिवस याला मुरवत नाही ठेवायचं, 2 दिवसात संपवून टाकायचं.